वालावल नंतर मी धामापूरकडे जात होतो आणि वाटेत मला हा सुंदर असा ना हा तलाव दिसला. तिथे मंदिर पण आहे तिथे. आणि लगेच मी गाडीला ब्रेक मारला आणि आता कसा ॲक्शन कॅमेरा यूज करतोय म्हणून थोडासा वाईड अँगल असतो, त्यामुळे असं पक्षी ते पानपक्षींना भरपूर आहेत. म्हणजे पहिल्यांदा अशा असा तलाव आणि एवढे सारे पक्षी एकाच ठिकाणी मी पाहिलेत. पण ते आता कॅमेऱ्यात माहिती नाही, कदाचित दिसतील नसतील, पण एकदम लाल पांढरे विविध तऱ्हेची अगदी ती जलपुष्प म्हणतात ना, कमळ वगैरे भरपूर आहेत. ते कमळ बघायचे म्हणून मी किनाऱ्यावर पाहतोय आणि अगदी माझ्या पायाच्या समोर अगदी पाण्यातून डोकं बाहेर काढून ना अजगर, जसा की ॲनाकोंडाच आहे. दिसतोय का तुम्हाला? डोकं बाहेर काढलंय त्याने. असं का वाटतं की मला तो मेलाय? ओ, तो जिवंत नाही आहे, तो मेलाय. असं डोकं बाहेर काढलंय त्याने. त्याचा मागचा भाग पाहून वाटतंय की तो मेलेला आहे. हा जिथे मी दगड मारला ना तोच आहे, नाहीतर पकडला असता मी त्याला. चला निघूयात आपण आता इथून, नाहीतर खरंच ॲनाकोंडाच यायचं इथे.
धामापूरचा धामापूर तलाव आणि तिथे असलेले भगवती मंदिर म्हणजे मन मंदिरातील भगवंताचा पूर्ण झालेला शोध जणू. संपूर्ण तीर्थकिनारी या तीर्थक्षेत्राचे दर्शन म्हणजे अस्सल पर्यटनाचा नवा ध्यास.
माझा कोकण दौरा सुरू होऊन दीड महिना झाला आणि मी सुरुवातीपासून शोधत होतो जुनी घरं झाली तशी जुनी मंदिरं, आणि अशी जुनी मंदिरं फार कमी टिकलेली आहेत आणि ती सिंधुदुर्गात आहेत. सिंधुदुर्गात आहेत तुम्हाला अशी कौलारू घरं, अशी कोकणी धाटणीची मंदिरं ना इथे पाहायला मिळतात. पण इथे पण आता बदलत चाललं आहे. मी म्हटलं बदल झपाट्याने होत चालला आहे आणि तसंच जी मंदिरं आहेत ना, जुनी मंदिरं इथे दिसतात सिंधुदुर्गात, पण काही ना काही त्यांना आधुनिकतेचा टच दिलेला दिसतो. म्हणजे आतापर्यंत फिरत फिरत मी पाहिलीत भरपूर जुनी मंदिरं पाहिली सिंधुदुर्गात, पण काही ना काही कुठे ना कुठे रिनोव्हेट केलेलं आहे. पण आता मी जसा मी वालावलमधून निघालो, धामापूरला आलो. धामापूर धामापूरचं जे भगवती मंदिर आहे, अगदी जुनं मंदिर आहे, म्हणजे इथे तुम्हाला दिसतंय आणि अगदी तेच कौलारू कुठं कुठे काही रिनोव्हेट केलेलं नाही आहे तसं दिसतंय मला इथे. आणि आता मी मंदिरात आलो तर मंदिरात आता इथले गावकरी आहेत आणि हे मंदिराचे मंदिरात काय काम करता आपण?
मानकरी मानकरी आहे मी इथल्या देवस्थानचा मानकरी.
मानकरीच आहात. अच्छा, तर यांच्याकडून थोडी माहिती मी घेतली, पण मला वाटलं की ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी आणि ती यांच्यातर्फेच पोहोचली तर ती जास्त छान होईल. त्यामुळे सरांना आपण विनंती करतो की थोडी त्यांनी मंदिराची माहिती द्यावी आपल्याला.
हे मंदिर आहे साधारण अकराव्या बाराव्या शतकातला. मूळ भाग गर्भगृह जे आहे ते अकराव्या बाराव्या शतकातला आणि त्यानंतरचा जो भाग सभामंडप किंवा इतर जो भाग बनवला गेला हा पंधराव्या शतकातला आहे. आणि तेव्हापासून जी स्थिती आहे तशीच आहे. फक्त काही किरकोळ डागडुजी जी करायची असते ती आम्ही दरवर्षी करत असतो. बाकी मोठंसं काय बदल आम्ही याच्यात केला नाही आणि करणारही नाही. तो मूळ ढाचा जो आहे तसाच ठेवणार आणि तसा आमचा प्रयत्न आहे.
म्हणजे अगदी जुनं मंदिर असलं तरी ते नीटनेटकं आहे आणि त्यामुळे त्याचं जे खरं सौंदर्य होतं ते आपल्याला दिसून येतं आणि मनाला भावतं. आणि स सभोवताली तलाव आहे, तो तलाव आपण पाहूच, पण त्याशिवाय मंदिराची थोडी माहिती घेऊ. जसं मंदिरात आपण आत प्रवेश करतो ना, हे तरंग आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच जणांना काय असतं ते माहिती नसेल, तर तीही माहिती आपण सरांकडून घेऊ.
गा कोकणातली जी देवस्थानं आहेत सगळी बहुतांशी देवस्थानं बारा पाच गावराहाटीच्या धर्तीवरची आहेत. बारा पाच गावराहाटी म्हणजे काय, तर पाच मुख्य मानकरी त्या देवस्थानचे आणि बारा जण जे आहेत ते बारा बलुतेदारीतनं आलेली मानकरी मंडळी आणि त्यांच्यामार्फत हे देवस्थान चालवलं जातं. बहुतांशी देवस्थानं कोकणातली त्याच धर्तीवरची आहेत. आमच्या इथे कसं होतं, दो जी ज्याने ह्या देवस्थानाची स्थापना केली ज्यांच्या पूर्वजांनी, ते पूर्वसत्तेचे अधिकारी आणि दुसरं ज्यांनी व्यवस्थापन सगळं सांभाळलंय ह्या मंदिराचं ते राजसत्तेचे मानकरी. त्याशिवाय देवीची मूर्ती ज्यांनी घडवली शिल्पकार ते थवैया समाज म्हणजे थवी समाज. आमच्या इथे नंतर अपभ्रंश होऊन त्यांचा थवी समाज झाला, त्यांचा इथे मान आहे, ते मानकरी आहेत. त्याशिवाय देवस्थानामधली जी काही देवीकडे गाराणी करतात त्या गाराण्यांपैकी त्यांचा मान जो आहे ते घाडी राऊळ वंश आहेत, घाडी वंश आहेत. त्यांची जी इतर कामं आहेत ती कामं त्या ह्या समाजाकडनं केली जाते, म्हणून त्यांना तो पाच मुख्य मानकऱ्यांचा मान मिळालेला आहे.
म्हणून हे पाच तरंग आपल्याला दिसत आहेत.
हे पाच तरंगे आहे ते त्यांच्या प्रतीक आहेत, त्यांच्या देवतांची प्रतीक आहेत ते. हे पूर्वसत्तेचं हे आहे मानकरी आहेत किंवा त्यांचा पूर्वसत्तेचा हे आहे. बाराचा पूर्वज म्हणतात, जे म्हणजे बारा जणांना एकत्र आणणारा पूर्वज म्हणून बाराचा पूर्वज, ती बारा पूर्वसत्ता त्यांच्याकडे आणि ही राजसत्ता आहे, राजसत्तेचा मान.
हां हां
जे शिल्पकार म्हणतो किंवा सुतार समाज, मेस्त्री समाज, हे त्यांच्या देवतेचं हे प्रतीक आहे.
हां
हे रवळनाथ समाज, राऊळ वंश किंवा जी देवतांकडे गाराणी वगैरे केली जाते, घाडी आणि राऊळ, त्यापैकी ह्या राऊळ समाजाची ही देवतेचं प्रतीक आहे. आणि हे जे आहे ते घाडी वंश समाजाच्या देवतेचं प्रतीक आहे. हा त्यांचा तो मान आहे पाचही जणांचा, आणि मानामुळे त्यांची इथे ती स्थापना त्या काळात केलेली आहे त्या रचनेनुसार.
पण ज्यावेळी उत्सव असतात त्यावेळी मिरवणुकीत हे
हा, पूर्वी कसं असायचं, जेव्हा गावाचे उत्सव असायचे संपूर्ण गावात देवीची पालखी फिरायची शेतापासून घरा, प्रत्येक घरामध्ये. त्यावेळेला हे पाचही तरंग त्या पालखीसोबत देवीसोबत पूर्ण गावात फिरतात.
आणि ते ते मानकरी ते ते घेत असतील
ते ते ज्यांचा मान आहे ते मानकरी ते हे घेतात, तरंग घेतात.
आणि ते देवांस देवाचा भार येतो का त्यात?
हा देव देवीची पालखी असते, पालखी असते, पालखीबरोबर हे तरंग असतात, निशानकटी असतात, अब्दागीर असतं, ही सगळे घेऊन फिरतात आणि प्रत्येकाच्या दारात त्यांच्यात सडा सारवण करून देवी देवतेचं स्वागत केलं जातं.
हां हां हम्म, हम्म.
पूर्व प्रथा आहे ती मध्यंतरी आता ही सध्या बंद आहे, परंतु इतर सणासाठी देवीची पालखी मिरवणूक होणे, चैत्र नवरात्र, अश्विन नवरात्र या दोन नवरात्रामध्ये देवीची पालखी उत्सव असतो. चैत्र नवरात्रातल्या उत्सवाची सांगता रामनवमीला होते आणि अश्विनमधली उत्सवाची सांगता दसऱ्याला होते.
अच्छा. म्हणजे पहा, आपण इथे येतो जास्त काही म्हणजे आपल्याला सुरुवातीलाच ही कमान दिसते आणि कमान फार साधी असली तरी फार सुंदर वाटते, कारण आपल्या देवी देवतांचे अगदी जुने फोटोज फ्रेम्समध्ये इथे लागलेले दिसत आहेत. आणि इथे आहे ही भगवती देवी मूर्ती. पाहून तुम्हाला अंदाज आला असेल की किती सुंदर मूर्ती आहे.
भगवती मंदिराशेजारीच असलेल्या सातेरीचं दर्शन चुकू नका, कारण अशी मंदिरे फक्त आणि फक्त कोकणातच दिसतील.
भगवती देवी मंदिराच्या बाजूला सातेरी देवीचं मंदिर आहे. मागे पाहताय हा गर्भगृह आहे, पण या गर्भगृहात कुठल्या देवीची मूर्ती नाही आहे, तर इथे वारूळ पाहायला मिळतं. मी काय म्हणत असतो ना की निसर्ग हा काही देवापेक्षा वेगळा नाही आहे. निसर्ग तो देव, देव तो निसर्ग, कारण निसर्गाला धरूनच हा देव असतो. आणि त्यापैकीच हे मंदिर जे आत आपण वारूळ पाहतोय ना, सातेरी देवी म्हणून इथं पूजलं जातं. आणि ज्यावेळी आपण वारुळाची आतली रचना पण पाहिली ना, तर सात कप्पे असतात, म्हणूनच सातेरी. आपण ज्यावेळी कोकणी मंदिरांच्या जी स्थापत्यकलेबद्दल बोलत असतो त्यावेळी आपल्याला मंदिर पाहताना एक लक्षात येतं की बाकीच्या वेळी आपण जी मंदिरं पाहतो आपल्याला जो गर्भगृह असतो गर्भगृहावरतीच मंदिराचं शिखर पाहायला मिळतं. पण कोकणात या कोकणी मंदिरात असं नाही आहे. गर्भगृह तिथे आहे पण तिथे तुम्हाला शिखर नाही दिसणार, तर शिखर हा इथे असतो. तर कसं आहे की जुन्या वेळी एक पद्धत होती की त्यावेळी म्हणजे आपला भारत देश म्हणून तसा नव्हता आणि भारताचा कायदा, जी न्यायव्यवस्था आपण आता मानतो ती त्यावेळी नव्हती. मग त्यावेळच्या अशा वेगवेगळ्या न्यायव्यवस्था होती, त्यापैकीच ही मंदिरात होणारी न्यायव्यवस्था. आणि त्यावेळी व्हायचं असं की त्यावेळी काही भांडणतंटा झाला, न्यायनिवाडा करायचा असेल तर त्याच्या खालचा जो आवार आहे तिथे तो न्यायनिवाडा व्हायचा. आणि मानलं जाते की एक शक्ती केंद्र असतं ते शिखराखाली असतं. आणि त्यावेळी जसा हा न्यायनिवाडा व्हायचा तर त्यावेळी ती मान्यता होती की तुम्ही त्याखाली बसलात, त्या आवारात बसलात, ते शिखराखाली बसलात तर तुम्ही खोटे नाही बोलू शकत. तुम्ही खोटे बोललात तर तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. म्हणून असा न्यायनिवाडा हा अशा शिखराखाली त्या आवारात व्हायचा.
मंदिराबाहेर पडून तलावाचे दर्शन घेताना याला फक्त साधारण तलाव समजू नका. मानवाने निसर्गाची कास पकडून घडवलेला एक चमत्कार आहे हा. तब्बल एकसष्ट हेक्टर क्षेत्रफळ व्यापलेला हा तलाव बारा महिने तुडुंब भरलेला असतो. एका दंतकथेनुसार परडीभर फुलांच्या बदल्यात सोने भरून देणारा तलाव होता हा. आज हा तलाव सोने तरी देत नाही आहे, पण सोन्यापेक्षा श्रीमंत जैवविविधता पोसतो आहे. मंदिराच्या मागच्या बाजूने तलावाभोवतालच्या जंगलात फिरण्यासाठी वाट निघते, पण इथे डासांचा उपद्रव असल्याने फुल स्लीव्ह शर्ट आणि पॅन्ट असेल याची खबरदारी घ्या. पक्षी निरीक्षणासाठी या वाटेवरून मुद्दाम पायपीट करायला हरकत नाही. तब्बल एकशे तेवीस पक्ष्यांच्या प्रजाती इथे आढळतात. दुर्मिळ आणि नामशेष होत चाललेल्या वनस्पतींच्या प्रजाती इथे दिसतात. अठ्ठेचाळीस प्रजातींची फुलपाखरे इथे आढळतात. किनाऱ्यावर पानमांजरी दिसले तरी नवल नाही, निसर्गाची परिसंस्था इथे फुलत असते. पंधराशे तीसमध्ये या तलावाची निर्मिती झाली. इथे त्यावेळी फक्त ओढा होता. ग्रामस्थांनी इथे मातीचा बंधारा घातला आणि मग त्यानंतर हा समृद्ध तलाव जन्माला आला. दोन हजार वीसमध्ये जागतिक वारसा सिंचन स्थळ हा आंतरराष्ट्रीय सन्मान मिळवणारा धामापूर तलाव महाराष्ट्रातील पहिला आणि एकमेव तलाव आहे.
आता मी धामापूरमध्ये आहे. धामापूरमधलं भगवतीचं मंदिर पाहिलं, धामापूर लेक पाहिलं. थोडंसं अलीकडनं एक मला वाटतं एक दोन तीन किलोमीटर अलीकडे एक कॅफे दिसतो आपल्याला. तुम्ही म्हणाल हा कॅफे थोडी नाही, पण हा कॅफेच आहे आणि अगदी ओल्ड is गोल्डचा टच आहे याला. आणि हा आहे रोहित, जे हे सर्व हँडल करतो, मॅनेज करतो. तर आपण मेनू पाहूयातला इथला की काय भेटते इथे. तुम्ही कुलती भेल कधी ऐकली? कुलती लड्डू ऐकलेलं आहे, काशाम hot drink, natural ice cream, बेलफळाचं ice cream आहे, बेलफळाचं सरबत आहे. हे सर्व तुम्ही कधी पाहिलं किंवा चव घेतली? आपण ज्यावेळी पर्यटनाचा विचार करतो, आपण जातो आणि अगदी तेच तेच सॉफ्ट ड्रिंक्स, कोका कोला काय, स्प्राईट काय, आणि त्यात चिप्सचे पॅकेट. त्यामुळे इको टुरिझमची कन्सेप्ट अशीच असते की तुम्ही जिथे जाल ति तिथली खाद्यसंस्कृती, तिथले लोकल प्रॉडक्ट्स. त्यामुळेच या शॉपला आपण भेट देत आहोत आणि पाहू इथे काय काय प्रोडक्ट्स आपल्याला भेटतील.
तर आता आपण रोहितला रिक्वेस्ट करू की तो थोडी माहिती देईल आपल्याला.
हां. <clears throat> अ, तर इथे जे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत ते सगळे लोकल आहेत. लोकल स्थानिक रॉ मटेरियल जे आहे, खाद्यपदार्थ, त्यांच्या त्यांना प्रोसेस करून सगळ्या ह्या गोष्टी बनवलेल्या आहेत.
एक पाच सगळे तू पाहून एका घातला एक
तर अ, आपल्याला जनरली इथं हापूस आंबा आणि अ, फणस हे गोष्टी आपल्या कोकणात मिळतात हे माहितीच आहे.
सगळं तूच सांगतो
त्याची अ, छोट्या अ, पोळ्या, जे पोळी जी असतील तशा प्रकारे बनवले आहेत, क्यूब्स बनवले.
मंदिर राहू
तर हे तुम्हाला खूप छान पद्धतीने त्याची टेस्ट तुमच्या जिभेवर अ, त्या सीझन वाईज पण सीझन नंतर पण तुम्हाला त्या देऊ शकतो. अ, त्यानंतर काजू हा इथला प्रसिद्ध आहे, पण जी अगोदरची टेक्निक होती की चुलीवरती भाजलेला काजू आणि त्याची चव ही आता जनरली कुठे मिळत नाही. तर अ, ती आमच्याकडे आम्ही अ, फक्त चुलीवरती भाजलेले काजूगर उपलब्ध करून देतो. अ, त्यानंतर कुळीथ अ, हा खूप चांगला एक अ, कडधान्य आहे, अ, जो आपल्याकडे कोकणामध्ये येतो बऱ्याच प्रमाणामध्ये, पण त्याच्यावर जास्त प्रोसेस किंवा जास्त कुठले प्रोडक्ट डेव्हलप झालेले नाही आहेत.
अठरा इंच घेऊ काय वरती पासून फोटो पट्टी त्याच्या खाली घेऊ गई.
फक्त कुळीथ पीठ हाच एक ट्रॅडिशनल एक अ, पदार्थ आहे.
एक इंचाची फळी धर,
तर त्याच्यापासून आम्ही लाडू बनवले.
त्याच्यावर एक इंचाची फळी घाल, एक इंचाची फळी घालून झाली काय थंयसून
तर अ, कुळीथ हा खरं तर प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्समध्ये खूप रिच असतो. तर अ, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक जॅगरी आणि तूप घालून आम्ही ते लाडू बनवतो, काजू, खोबरं, काळे पांढरे लाडू. तर हे लोकांच्या पसंतीस खूप आता उतरत आहेत.
अठरा इंच धरतात ना काय तर अठराच्या खाली पट्टी टाकू एक पाच खाली करू.
दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही कुळथापासून भेळ बनवतो आहे. जशी तुम्ही मटकी भेळ ऐकला असेल किंवा चुरमु चुरमुऱ्यांची भेळ असते, तर अ, तशाच प्रकारे ही खूप छान पद्धतीची प पौष्टिक अशी कुळथापासून बनवलेली भेळ अ, ही पण लोकांच्या खूप पसंतीस उतरते.
हो, एक इंचाची फळी सोड त्याच्यावर. कुठून टाकलं ना एक पाचचा, त्याच्यावर एक इंचाची फळी घे.
त्यानंतर अ, काय होतं आपल्याकडे की कोकणात एकाच मोनोकल्चरवर काम होतं. अ, हापूस आंबा आणि फणस, किंवा फणस पण निग्लेक्टेडच आहे, पण इतर अशाच गोष्टींमध्ये काम होतं. तर बेलफळासारखं पण एक खूप औषधी असं फळ आहे ज्याचं अ, जे आपल्याकडे काही प्रमाणात आहे अवेलेबल.
काय करतो
आणि काय होतं की त्याचा उपयोग नसल्यानंतर लोकं मग तोडून टाकतात जनरली विचार न करता.
अठरा हो,
मग त्याच्यापासून आम्ही बेलफळाचं सरबत बनवलेलं आहे, इथे स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. ह्या बेलफळाच्या सरब सिरपपासून तुम्ही सरबत किंवा मिल्कशेक दोन्ही गोष्टी बनवू शकता.
अठरा सोडलं की काय
जास्वंद हे पण आपल्याकडे फक्त गणपतीला वाहण्यासाठी किंवा पूजेसाठी उपयोगात आणलं जातं.
अठरा सोडलं की परत थंयसून उलटा खाली येऊ काय परत एक पाच सोड.
तर त्याच्यामध्ये पण खूप चांगले औषधी घटक आहेत जे केसांसाठी उपयोगी असतात. तर त्याच्यापासून इथे सिरप बनवलेलं आहे, त्याचं तुम्ही सरबत बनवू शकता.
हा, म्हणजे वरची टॉप फळ्याची वरच्या फळीची खालची एक अठरा अठरा इंच
जे नॅचरल इन्ग्रेडियंट्सपासून बनवलेलं सरब सरबत तुम्ही कन्झ्युम करू शकता.
एक पाच थंयसून खाली.
त्यानंतर आमच्याकडे इथे कोकम बटर पण आहे. कोकम बटर हे कोकमच्या बीपासून ऑइल काढलं जातं आणि ह्याच्यामध्ये अगोदर कोकणातल्या सगळ्या रेसिपीज, मासे तळणं किंवा इतर जे भाजी बनवणं वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या जायच्या. पण ती कालाच्या ओघात ती एक रेसिपी दुर्लक्षित होत गेली आणि रिफाईंड ऑइलमध्ये सगळं खाद्य इथलं बनायला लागलं. तर हे खूप कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉल कमी करणं आणि चरबी घटवण्याची क्षमता त्या कोकम बटरमध्ये असते. तर ते कोकम बटर पण या स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. दुसरं म्हणजे जसं पीनट बटरसारख्या टेस्टी बटर खाण्याची ज्यांना सवय आहे त्यांच्यासाठी काजू आणि कोकम बटर हे ऑर्गॅनिक जॅगरीसोबत ब्लेंडिंग करून एक बटर बनवलं आहे, कॅश्यू कोकम बटर. हे तुम्ही ब्रेडला लावून किंवा टोस्ट बनवून वगैरे तुम्ही ते बटर यूज करू शकता.
त्याच्याखाली एक पाक काढलं ना,
तर हे बटर पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
त्याच्यावर परत फणी.
दुसरं म्हणजे लो लोणची जी आहेत, जनरली इथे आंब्याची आणि आंब्याचंच लोणचं किंवा मिक्स लोणचं आपल्याकडे अवेलेबल असतं, इतर ठिकाणी मिळतात.
अकराच्या वर एक इंचाची फणी.
तर आमच्या इथे ऑर्गॅनिकली ग्रोन केलेली ओली आंबे हळद आणि साधी हळद ह्यांच्यापासून बनवलेलं लोणचं आहे.
हो,
तसंच मग कच्च्या गरे जे फणसाचे कच्चे गरे जे आहेत त्याच्यापासून बनवलेलं लोणचं आहे.
मला अजून ते नाही
हे बनवलं जातं चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ते उन्हामध्ये कुकिंगसाठी ठेवलं जातं.
तुम्हाला
याला कुठेही अग्नी दिला जात नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे तेल वापरलं आहे आपण, हे अनरिफाईंड घाण्यावरचं तेल वापरलं जातं. तर त्याच्यामुळे ती तुम्हाला ऑथेंटिक लोणची पण तुम्हाला इथे टेस्ट करता येतील. त्यानंतर कषायम म्हणून एक हर्बल ड्रिंक आहे. रोज आपल्याला सकाळी उठल्यानंतर किंवा फ्रेशनेससाठी दिवसभरात आपण चहा किंवा कॉफी कन्झ्युम करत असतो, पण त्याचे साईड इफेक्ट्स आता आपल्याला जाणवतात.
पाच.
तर कषाय ही एक पारंपरिक भारतीय पेय आहे जे धण्यापासून बनतं आणि इतर सगळे चांगले जे घटक आहेत, जिरे, ज्येष्ठमध, दालचिनीसारखे, तर अशापासून ते पावडर बनते.
हो.
त्याच्यापासून तुम्ही क तो एक कषाय म्हणून बनवू शकता, जर तो खूप हेल्दी असतो. त्याच्यानंतर इथे कुळीथ पीठ आणि जे ट्रॅडिशनल कुळथापासून बनणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या पण इथे अवेलेबल आहेत. काही आपले जो गावाचा जो इकॉनॉमी जी आहे ती गाय किंवा शेती या संदर्भ ह्या भोवती फिरते. तर गाईच्या शेणापासून पण बनवलेले काही डेव्हलप केलेले बाय प्रोडक्ट्स पण इथे अवेलेबल आहेत. जसं धूपस्टिक आहे किंवा मच्छरसाठी काही का केक्स वगैरे ते बनवलेले आहेत. इथे बांबू, पपई वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण अवेलेबल आहेत. तर त्यांची सालं वगैरे जे आहेत त्यांचा आपल्याला खाद्यामध्ये उपयोग होत नाही की बांबूच्या पानांचा वगैरे, तर त्याच्यापासून सोप वगैरे बनवलेले आहे.
परत वर वर अठरा टाकू. अठराचे दोन झाले ना.
हे कोल्ड प्रोसेस सोप आहे ज्याच्यामध्ये भाताची पेज आणि कोकोनट ऑइल हा बेस म्हणून वापरलेला आहे.
तिसरं नको, त्याच्यात मग दोन भाग करू नये.
तर अशा प्रकारचे सोप वगैरे पण अवेलेबल आहेत इको स्टोअरमध्ये.
हा, अठराचे दोन करू पाहिजे आणि वरच्या तीस.
तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे येऊन एक्सप्लोअर करू शकता.
हो, अठराचे आता वरच्या ठरवलं त्याच्यात दोन भाग करू सामान.
ट्रॅडिशनल मालवणी मसाले आहेत किंवा कोकोनटचं ऑइल आहे घाण्यावरचं. ह्या सगळ्या ज्या ऑथेंटिक गोष्टी आहेत विदाऊट प्रिझर्वेटिव्ह किंवा विदाऊट कोणते केमिकलचा वापर करता, ह्या अशा गोष्टी तुम्ही इथे येऊन एक्सप्लोअर करू शकता आणि खरेदी करू शकता.
टॉप लेवलला फळी येतली, एक इंच खाली करायची. हो.